नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य तीस प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा म्हणजेच रत्नागिरी जिल्हा. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो, तर हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा, कृष्णा आणि वारणा यांचा संगम बघा कुठे होतो? हरिपूर या हरिपूर या ठिकाणी होतो. तर हरिपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? विद्यार्थी मित्रांनो, हरिपूर हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, सारिस्का हे अभयारण्य बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सारिस्का हे अभयारण्य कोणत्या राज्यामधलं अभयारण्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, सारिस्का हे अभयारण्य राजस्थान या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा, पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा एकूण चारशे अकरा प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे एस आर पी एफ असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये चारशे अकरा यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा, यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये सोळा हजार नऊशे एक्कावन्न यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा, दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ऐंशी प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या, या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाची किंमत बघा पाचशे पंच्याण्णव एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो लखनौ हे शहर गोमती या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, मयुराक्षी हा भारतामधला एक महत्त्वाचा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा मयुराक्षी हा भारतामधला एक महत्त्वाचा प्रकल्प आहे, कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो मयुराक्षी हा प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्यामधला तो एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, जमशेदपूर हे एक औद्योगिक शहर आहे, कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील रेगूर मृदा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त असलेली मृदा आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, वाघासाठी प्रसिद्ध असलेले कान्हा हे राष्ट्रीय नॅशनल पार्क बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कान्हा नॅशनल पार्क म्हणजेच खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो कान्हा नॅशनल पार्क हे वाघासाठी प्रसिद्ध आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कान्हा हे मध्य प्रदेश राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये? काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक चार राहील काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प गुजरात राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, पंचतंत्र हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा पंचतंत्र या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो पंचतंत्र हे पुस्तक विष्णू शर्मा यांनी लिहिलेलं ते एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक बारावा पहा, डांटे हा जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या एका भाषेशी संबंधित होते? बघा डांटे हा एक महाकवी आहे, कोणत्या एका भाषेशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा डांटे. विद्यार्थी मित्रांनो डांटे हा जगप्रसिद्ध महाकवी इटालियन या भाषेशी तो संबंधित आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार हे आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या एका पिकावर पडणारा तो रोग आहे? बघा ब्लास्ट हा खालीलपैकी कोणत्या एका पिकावर पडणारा तो रोग आहे? विद्यार्थी मित्रांनो ब्लास्ट हा तांदूळ या पिकावर पडणारा तो एक रोग आहे. बघा प्रश्न प्रश्न क्रमांक चौदावा पहा, अग्निजन्य खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा तयार होत असते? बघा अग्निजन्य खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा ही तयार होत असते? बघा विद्यार्थी मित्रांनो अग्निजन्य खडकापासून रेगूर ही मृदा प्रामुख्याने तयार होत असते. बघा पुढचा प्रश्न पहा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा कोणतं आहे? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा कोणत्या प्रकारचं राज्य आहे? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये गुजरात हे राज्य देशामध्ये अग्रेसर आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे जम्मू काश्मीर या राज्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, मांजरा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा मांजरा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये उगम पावते? विद्यार्थी मित्रांनो मांजरा ही नदी बीड या जिल्ह्यामध्ये उगम पावते. बघा पुढचा प्रश्न पहा, दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक एकोणीस पहा, उत्तर आफ्रिकेमधला वाळवंट उत्तर आफ्रिकेमधला वाळवंटी प्रदेशाचं नाव बघा खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक राहील उत्तर आफ्रिकेमधला वाळवंटी प्रदेश म्हणजेच सहारा वाळवंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, रूरकेला लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा रूरकेला हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो रूरकेला हा ओरिसा राज्यामधला लोहपोलाद कारखाना आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आले? भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे?
विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील चौदा ते अठरा या कलमामध्ये समानतेचा हक्क हा देण्यात आलेला आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, काचेला गडद निळा रंग देण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑक्साईड प्रामुख्याने वापरतात? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. काचेला गडद रंग काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणत्या ऑक्साईडचा प्रामुख्याने उपयोग केला जातो? बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील कोबाल्ट ऑक्साईड या ऑक्साईडचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के? हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक दोन राहील शून्य पॉईंट शून्य तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त द्रवणांक असतो? खालीलपैकी कोणत्या पदार्थाचा द्रवणांक हा सर्वात जास्त असतो? बघा सर्वात जास्त द्रवणांक कोणाचा असतो तर पारा यांचा सर्वात जास्त द्रवणांक असतो. पुढचा प्रश्न पहा, मानवी चेहऱ्यामध्ये एकूण हाडांची संख्या खालीलपैकी किती असते? मानवी चेह मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? तर मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण चौदा एवढी संख्या असते. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम हे जीविताची हमी देते? भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम आहे ते कलम जीविताची हमी देते? प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये देण्यात आलेला विषय? भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये पंचायत राज हा विषय देण्यात आलेला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे? तर पंचायत राज हा भाग नऊ मध्ये पंचायत राज हा देण्यात आलेला आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, मी नास्तिक का आहे हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा मी नास्तिक का आहे हे हा ग्रंथ जो आहे कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर भगतसिंग यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा एकोणीसशे चार या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही झालेली आहे.
गीतांजली हे पुस्तक बघा खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा गीतांजली या नावाचं पुस्तक आहे कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो गीतांजली या नावाचं जे पुस्तक आहे रवींद्रनाथ टागोर यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? बघा इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ तुम्हाला एका मिनिटात व्हॉट्सॲपवर लगेच मिळेल. फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करायचे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चालू घडामोडीचं एक पी डी एफ आणि प्रश्नाचं एक पी डी एफ तुम्हाला एका मिनिटात व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील. त्यामध्ये जे प्रश्न आहेत येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत आणि सोबत तुम्हाला चालू घडामोडीचे एक एका वर्षाचं पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करायचं आहे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट टाकायचे, तुम्हाला एका मिनिटात व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील.